तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कारुणी आता. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकलक्ष्यं घोटी क्षेत्रे निवासिनं तं नमामि वेदविदावरिष्ठं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळ.
आपण असावे जवळ.
आता हृदय आपुले चौफाळून या भले परी बैसो पावले श्रीगुरूंची ते नमस्कारुणी आता. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवतम. येणे मुखे तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही कला. आता माझ्या भावा अंतराय नको देवा आले भागा ते करितो तुझेच नाम उच्चारितो.
तुझेच नाम उच्चारितो.
दृढ माझे मन चरणी ठेवावे बांधून आले भागा ते करितो तुझेच नाम उच्चारितो. तुका म्हणे वाटे नको फुटो देव फाटे आले भागा ते करितो तुझेच नाम उच्चारितो. नाम हे चिरंतन आहे. एकतीस डिसेंबर गोंदवलेकरांनी केलेली एक वर्षाची तीनशे पासष्ट प्रवचन. आजचं एकतीस डिसेंबर शेवटचं प्रवचन आहे आणि त्याच्यात सांगितले नाम हे चिरंतन आहे, त्याला समाप्ती नाही. तेरा कोटी रामनामाच्या जपाच्या समाप्तीच्या दिवशी झालेले हे निरूपण. म्हणजे गोंदवलेला तेरा कोटीचा श्रीराम जय राम जय जय रामचा तेरा कोटीचा नामजप यज्ञ केला होता. आणि मग नामजपाच्या यज्ञाच्या शेवटी आजचं निरूपण आहे. आणि आजचं निरूपण असं सांगितलेलं आहे, नाम हे चिरंतन आहे, काल आहे, आज आहे, उद्या आहे. नाम कधी संपत नाही. म्हणजे माणूस आज आहे उद्या नाही, काल आहे आज आहे, पण उद्याची माणसाची गॅरंटी आहे का नाही. मग ते सांगतात नाम मात्र काल आहे, आज आहे आणि उद्याही आहे. खरे पाहिले म्हणजे आपण जपाची जी साम समाप्ती करतो ती केवळ अज्ञानामुळे, कारण नाम हे चिरंतन आणि काळापलीकडचे आहे. त्याचे महात्म्य कळायला फार कठीण आहे. देवाचं नामस्मरण हे फार महत्त्वाचं आहे. आणि किती महत्त्वाचं आहे तर ते सांगतात काळाच्या पलीकडचं नाम आहे. मग आपल्याला कोणीतरी सांगायला पाहिजे की नाम म्हणजे काय. आपला श्वास अहोरात्र नामस्मरण करतोय आणि माऊली ज्ञानोबराय सांगतायत आजपाजपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. पण काय व्हायला पाहिजे, ज्ञानदेवा जेणे नामे विन व्यर्थ राम कृष्ण पंथ क्रमी गेला. आपल्याला असं वाटलं पाहिजे आता चोवीस तासात मी नाम घेतलं नाही, माझ्या नामाकडे लक्ष लागलं नाही. कधी कधी काय करतो आपण, सप्ताह करतो, ग्रंथ वाचतो एखादा आणि त्याची समाप्ती करतो. ग्रंथाची कधी समाप्ती होईल का? आपली समाप्ती होईल, आपण संपून जाऊ, ग्रंथ समाप्त होणार नाही. आता समजा एखाद्याने संकल्प केला मी एक लाखाचा जप करीन, पाच लाखाचा करीन, दहा लाखाचा करीन, तर त्यांचा तिथं तेरा कोटीचा रामनामाचा जप झाला आणि त्याची समाप्ती ती सांगत होते. मग आपण म्हणतो कालच समाप्ती केली मी गुरुचरित्राची, समाप्ती केली मी नवनाथाची. तुम्ही आपण कोणताही ग्रंथ वाचणार, वाचून ठेवणार, त्याची समाप्ती करू शकत नाही. ग्रंथ कसे आहेत? अनादी आहेत. ग्रंथातलं ज्ञान अनादी आहे, कारण प्रत्येक संतांनी गीता गीता भगवंताच्या मुखातनं निघालेली आहे, ती गीता आहे. मुखातनं निघालेली आहे ती गीता आहे, आणि घोरण्यातनं निघालेली आहे ते वेद आहेत. वेद सांगतात बाबा असा देव आहे, तसा देव आहे, असा देव आहे. तर शास्त्र सांगतात वेद जाणू गेला तोही मानवाला, ते गुह्य तुला प्राप्त कशी? पूर्व सुकृताचा, तुमचं काहीतरी पूर्वीचं सुकृत म्हणजे पुण्य, पूर्ण अभ्यासाचा. आता अभ्यास करायला पाहिजे. दास सद्गुरूचा तोची जाणे, म्हणजे मी माझ्या देवाचा नामाचा दास आहे. आज मला नाम घ्यायचं ही माझी ड्युटी आहे. पण घेतो का आपण? चोवीस तासात किती वेळा लक्ष राहतं नामावरती? किंवा सकाळी थोडा वेळ एक अर्धा तास, रात्री थोडा वेळ एक अर्धा तास, आपण एवढा वेळ करतो का? लक्ष देतो का? आणि दिलं पाहिजे. मग क नाम इतकं ठसलं पाहिजे, इतकं ठसलं पाहिजे, आपण आपलं ठेवलेलं नाव आणि आपण एक आहोत का दोन आहोत? तुमचं शरीराचं ठेवलेलं नाव आणि तुम्ही एक आहात का दोन आहात? एकच आहे. मग आता तुम्हाला दिलेलं नाव आणि देव एक असेल का वेगळा असेल? मग असं वाटतंय कुठे आपल्याला? माऊली ज्ञानोबाराय सांगतात एक नाम हरी, द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळाच. आणि सगळ्यांना अद्वैत माहिती नाही, द्वैत सगळ्यांना माहिती आहे. जगतामध्ये जो आला तुझं माझं तुझं माझं तुझं माझं हे करतोय, द्वैतामध्ये राहतोय.
हे बघ, हे चालू आहे, बंद नाही होऊन द्यायचं.
आणि द्वैत घालवण्यासाठी माऊली ज्ञानोबाराय आले. माऊली सांगतात या ठिकाणी द्वैताची झाडणी, घर झाडतो, घरामध्ये कचरा झाला झाडतो. मग आता याच्या हे घर आहे, शरीर देवाचं राहण्याचं ठिकाण आहे, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. मग आता याला कशी झाडणार आपण? आतमध्ये आतमध्ये जरा झाडलं पाहिजे. आतमध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, तुझं माझं, सत्य असत्य याचं चालू आहे विचार सारखा. करायचं नाही म्हटलं तरी विना विनाकारणच कोणाच तरी विचार करतो. आता शांत बसतो आणि बसलेला असतात, त्यालाच वाटतं, लोकांना वाटतं तो नामालाच बसलाय, पण त्याच्या डोक्यामध्ये बाकीचे सगळे बाहेरचे विचार असतात. माझ्याकडे तो येणार होता, तो भेटला नाही, हा येणार होता भेटला नाही, ती भेटली नाही, हा भेटला नाही, माझं हे काम झालं नाही, ते काम झालं, आणि इथं तर बसलाय.
बसतो ना, प्रत्येक जीव ध्यानाला बसतोय, कोण करत नाही, सगळा जीव नामस्मरण करतोय. आणि कसं नामस्मरण करतोय प्रत्येकजण ते सांगतात. देख माऊली ज्ञानोबा एक ओवी सांगतायत ज्ञानेश्वरीमध्ये, देख मनुष्यजात सकळ, मनुष्यजात सांगितले, स्वभावताच भजन शिळ झाली असे खेळ माझी ठाई. मानवाचा स्वभाव आहे, मंदिराच्या समोर जरी जाऊन उभा राहिला तरी पटकन हात जोडतो. माणसाचा स्वभाव येतो. कसा आहे, देवळाच्या पुढे चाललं तरी असं तरी करेलच तो, कुठून चालल्यानंतर देवळाच्या पुढे, म्हणजे स्वभाव आहे माणसाचा. काय स्वभाव आहे? देख मनुष्यजात सकळ स्वभावताच भजन शिळ झाली अशी केळ माझी ठाई. परी मेक मारली ज्ञानी विनाशिले. काही ज्ञान आहे का? काय दिसलं का डोकं हे करायचं, कुठे सप्ताह असला का ज्ञानेश्वरी वाचायची, हरिपाठ असला का हरिपाठ वाचायचा, हरिपाठ पाठ आहे ज्ञानेश्वरी वाचायची. पण ज्ञानेश्वरी वाचायचं कळते का? ज्ञानेश्वरी वाचायची रीत सांगतात ते, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी,
कृपा करी हरितया
कृपा करी हरितयावर. स्वमुखी आपण सांगतो श्री विष्णू, गीता हा प्रश्न अर्जुनाशी. श्रीकृष्ण राजा आहे, अर्जुन राजा आहे, राजाने राजाला सांगितलेला विषय म्हणजे गीता आहे. गीतेमध्ये पण सांगितलं, हे गीता नाम तत्व विख्यात. इथे सांगितलं नाम कसं आहे, काल आहे, आज आहे, उद्या आहे. नाम भूतकाळात आहे, भविष्यकाळात आहे आणि वर्तमान काळात आहे. आपण भूतकाळात असेल एखाद्या वेळेला, काल आहोत, आज आहोत, उद्या मात्र आपली गॅरंटी अनगॅरंटेड माणूस आहे आपण. माणूस हा गॅरंटी आहे का? उद्या सकाळी मी सगळं आवरीन आणि पुढच्या गावाला कार्यक्रमाला जाईल, गॅरंटी आहे का? नाही. राशन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, ओळख कार्ड आहे, सगळं आहे, पण गॅरंटी कार्ड आपल्याकडे आहे का? नाही. मग त्यांनी सांगितलं नामाबद्दल एवढी खात्री पाहिजे आपल्याला की नामाशिवाय माझं शरीर श्वास चालत नाही. हे जिथपर्यंत आपले विचार पोचतील त्या दिवशी आपल्याला कळेल नाम किती श्रेष्ठ आहे. ज्ञानोबा आपल्या सद्गुरूला विचारतात, दादा नाम किती मोठं आहे? ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम मोठे आहे.
गगनाहुनी
मग गगनापेक्षा मोठी वस्तू आपल्या सद्गुरूने अमोल दिली आपल्याला. अमोलिक वस्तू दी मेरे सद्गुरू, अनमोल अशी वस्तू मला दिली, म्हणून मी तुमच्यासमोर बसलोय, म्हणून मी तुमच्यासमोर ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगतोय. मग आम्हाला कधी कळेल याचा अर्थ? नाम म्हणजे काय? देव आणि देवाचं नाव एकच, तुम्ही आणि तुमचं नाव एकच. मग आता ते मिळालं, पण कळायला पाहिजे ना आपल्याला, कळायला पाहिजे का नको की नामाचा अर्थ काय आहे, त्याच्याशी तदाकार व्हायला पाहिजे. आणि म्हणून साठी इथं सांगतात ते, देवाला अत्यंत प्रिय जर काही असेल तर ते म्हणजे त्याचे नाव. आता आपण आपल्याला आपलं नाव किती आवडतं, जे असेल ते, दगड असू दे, धोंडे असू दे, काही असू दे, आपलं नाव ते आपल्याला आवडतं की नाही? आवडतं. मग देवाचं नाम देवाला इतकं आवडतं ते सांगतात. मग देवाचं नाम देवाला आवडतं म्हणल्या देव देव राहतो कुठे? आतमध्ये. देव राहतो आतमध्ये, नाम कुठे सांगितलं सद्गुरूने आता? मग आता या दोघांचे काय करायला पाहिजे?
सांगड घालायला पाहिजे ना नामाची आणि रूपाची. आणि नामारूपाची सांगड जर नाही घालता घालता आली तर म्हणजे नामारूपा नाही मेळ अवघा वाचीचा गोंधळ. नामरूपी जडले चित्त दास त्याचा मी अंकित. मी पाठीमागे सांगितलं का नाही माहीत नाही मला, पण सहज पुरला म्हणून एक दृष्टांत सांगतो तुम्हाला की आता पोटासाठी माणूस घरी काहीतरी झालं की निघतो आळंदीला, नाही तर पंढरपूरला, इकडे तिकडे. तसं एक माणूस निघाला, फिरत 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 आला. आल्यानंतर हडपसरच्या तिथं मोठं हे आहे एअरफोर्सचं आणि ते घोड्याचं रेसकोसचं मैदान आहे. त्या रेसकोसच्या मैदानाच्या तिथं आला. तिथं तुमच्यासारखा एक सज्जन माणूस होता. त्यांनी विचारलं, का रे भाऊ काही दमलंय थकलंय? काय नाही म्हणलं, मला जरा पाणी द्या थोडं प्यायला. पाणी प्यायला जरा बरं वाटलं त्याला. तो म्हणे मला काही काम देतात का इथे, मला खूप भूक लागली. माणूस चांगला होता. त्यांनी त्याला त्याच्या डब्यातला डबा जेवायला घातला. जेवल्यानंतर म्हटलं काम देईन तुला, जेवून खाऊन तीन हजार रुपये महिना. याला वाटलं नाही तर महिना तर पास होईल, उद्याची बात उद्या. तिथे भले मोठे मोठे घोडे होते, त्याला माहीत नाही त्याच्या गावाला घोडा ही गोष्टच नाही, घोडा ही गोष्ट नाही. तो म्हणे हे प्राणी सोडायचे, पाण्यावर न्यायचे, इथं आणून बांधायचे आणि एवढीच इथं. म्हणलं बरं आहे की मग काय कामच नाही, दोन टाईम पाणी पाजायचं, त्याचा तो तोबरा द्यायचा तोंडाला, संपलं का. बरं वाटलं त्यालाही. त्याला बरं वाटल्यानंतर पण त्याला काय म्हणतात हे त्याला माहीत नाही. हा त्या ठिकाणी तोंडाकडे पाहत होतो. म्हटलं टाईम झाला की दहा अकरा वाजता पाणी पाहत. हा गेला, त्याला सोडला आणि पाण्यावर नेला. मोठे मोठे ते पाण्याचे हौद बांधलेले होते सिमेंटचे, पाण्यावर नेला. पाण्यावर नेल्यानंतर घोडा चतुर हुशार प्राणी आणि इमानदारी. घोड्याने ओळखलं, ये नया आदमी दिखता है, इसको कुछ मालूम नहीं हम कौन है. याला काही माहीत नाही मी कोण आहे. ते घोड्याने ओळखलं. घोडा इकडे बघायचा इकडे बघायचा, फुर फुर. त्याला वाटलं याच्या तोंडाला ही वस्तू आहे म्हणून याला पिता येत नाही का. ह्या बाजारात त्याच्या तोंडाची वस्तू टाकली काढून. जशीच काय याच्या तोंडाची वस्तू काढली, हा होता रेसचा घोडा. यांनी जेच काय उड्डाण केलं हे बघतच बसलं, बापरे कुठे गेलं कसला प्राणी. असंच उभा राहिला, पळायला लागला. त्याच्या मागं पळून माणसाला घोडं सापडत असते का? टाक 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 टाक. तिकडून आले तुमच्यासारखे सज्जन, त्यांना दाखवलं, अहो तुम्ही ज्यांच्याकडे होतो आम्ही त्यांना धाव सुंगा, तुम्ही याच्यातलं गेलो. त्याच्या हातात होता घोड्याचा लगाम, पळून गेलो तो घोडं. याला लगाम माहीत नाही, हा कामाला कोणाकडे होते माहीत नाही, याला जाय काय पळून गेलं त्यातलं तेही माहिती नाही, आपण आलो कुठून माहिती नाही. आता आपलं बघून थोडं, आपण आलो कुठून माहिती नाही, आपल्याला जायचं कुठं माहिती नाही, आपल्या करायचं काय माहिती नाही. खावं प्यावं ल्यावं नेसावं मरून जावं, एवढ्यासाठी दिलाय का भज भगवंताने शरीर तुम्हाला? कशासाठी दिले हेच माहीत नाही ना. देवी दिला देह भजन गोमटा, पुढं मेक मारली तुया झाला फाटा बाधिकेचा, मग सगळे टाळच कुठे बसले किलोची छटा. भजन गोमटा सांगितलं, पण पुढं काय तो या फाटा झाला बाधिकेचा, म्हणजे कोणतं भजन करावं हे कळालं. आणि अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने ऐन युद्ध प्रसंगी भजन सांगितलेलं आहे. म्हण हे मीची करी माझी या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मध्ये एकाते. अनुरेणू सांगितलं तुम्ही एज्युकेटेड शिकलेले आहात, माझी मी अनुसंधाने देख, बारीक चिंतन कर म्हणते. सं चांगला वाईट विचार नको, संकल्प जाणे निषेध मध्याजी चोक याची राव ऐसा मी आथिला होसी तेत माझी या स्वरूपा पावशी अंतःकरणीचे तुझं पाशी बोली जे तसे. अर्जुना तू बारीक बारीक चिंतन कर आणि बारीक चिंतन करशील तर तू माझ्या स्वरूपाला येशील. आता आपल्याला जायचं कुठं हे कळालं? आपण वासनेमुळं देवाच्या स्वरूपाला जायचं. ऐसा मी आथीला होसी तेत माझी या स्वरूपा पावशी, म्हणजे तुम्हाला आपल्याला देवाच्या स्वरूपाला जायचं. मग जाणार कसे? शिड्या लावून कसं जाणार? जिथं तुटलं तिथं जोडायला पाहिजे ना, मग कसं काय करणार? आता एक वडारी होता आणि त्या वडाऱ्याला आपली मुलगी अति श्रीमंताला द्यायची होती. आपली मुलगी अति श्रीमंताला द्यायची होती, कारण तो अब्जावधीपती होता. मग त्याला त्याची मुलगी खूप श्रीमंत माणसाला द्यायची. ह्याला म्हणे मला श्रीमंत सांगा कोणतरी, त्याला म्हणे श्रीमंत सांगा कोणतरी, त्याला म्हणे श्रीमंत सांगा कोणतरी. एक जण त्याला म्हणे सूर्यासारखा श्रीमंत कोणी नाही, सूर्यप्रकाश देतो जग चालतं. महिना पंधरा दिवस जर सूर्य उगवलं नाही तर कसं होतंय? आबाळ आलं किती नको नको वाटतंय की नाही? हा सूर्याकडे गेला बर्फाच्या शिड्या लावून, सूर्यदेवा तुम्ही जगामध्ये सगळ्यात मोठे आहात, माझी पोरगी पदरात घ्या. अरे म्हणले तुला कोणी सांगितलं? प्रत्येकाकडे काहीतरी कमी असते रे बाळा. म्हणजे तुमच्याकडे काही कमी आहे? अरे म्हणले ढग आल्यावर मी दिसत नाही. तो म्हणे बरोबर आहे बाबा, हे माझ्या ध्यानातच नाही आले. हा ढगांकडे गेला, माझी पोरगी पदरात घ्या. ढग म्हटले वारा आल्यावर आम्ही थांबत शकत नाही, आम्हाला पळा पळवून लावतो वारा. हे वाऱ्याकडे गेले, वारे त्या वायुदेवता माझी पोरगी पदरात घ्या. तो म्हणे कशाचं काय कशाचं काय, तुझी पोरगी कुठं पदरात घेतो म्हटले, पाऊस जर पडायला लागला तर कुठं मला जागा मिळते. हा पावसाकडे गेला, पाऊस म्हटला तेही नाही जात. वारा आला आणखी परत काय सुटलं की आमचं पण जमत नाही. मग नाही वाऱ्याकडे गेला, वाऱ्याला म्हटलं तुम्ही सर्वात श्रीमंत आहे. वाऱ्या म्हणले कसला श्रीमंत, आम्ही मोठी मोठी झाडं पाडतो पण मोठे मोठे दगडं मात्र आमच्याकडनं उचलत. वारा दगडं उच उडवू शकत नाही, झाडं पाडू शकतो किती पण मोठी. अतिशय हो सोसाट्याचा वारा सुटला, मोठ्यातलं मोठं झाड पडतं पण दगड उडत. तो म्हणे अहो ते दगड आहे ना ते उडतच नाही आमच्याकडनं, मी कसं काय मोठा. हे दगडाकडे गेलं, म्हणलं पोरगी पदरात घे. अहो म्हणले वडारी पाहिला तर माझ्या अंगाला थरकाप सुटतो, ते धडा धडा तुकडे पाडते आणि तुम्ही कसे माझ्याकडे आले, पोरगी परत कोणाला द्यावा लागली.
स्वरूपाला जावं लागेल. तुम्हाला आपल्या स्वरूपाला जायचंय, त्याच्यासाठी दृष्टांत बाबांनी सांगितलेलं सांगितलंय मी आता हा तुम्हाला हा दृष्टांत बाबांनी सांगितलेलं आहे. नाम खूप मोठं आहे, आपल्याला मिळालं, सहज मिळालं. आपलं नाव किती मोठं आहे आणि नाव आपलं मोठं कसं करायचं? आता आपलं नाव मोठं कसं करणार? आपण आचार विचार आणि उच्चार यांनी राहिलो तर आपलं नाव मोठं होईल, आणि यांनी जर आपण कमी अधिक झालं तर आपलं नाव काही मोठं होणार नाही. आता हे झालं देहाच्या नावाचं, आणि नाम पहिलंच मोठं आहे. नामाला काही मोठं करायचं नाही. नामाला मोठं करायचं आहे का आपल्याला? नामाला मोठं करायचं नाही. आकाशापेक्षा मोठी वस्तू आहे. मग त्यांनी सांगितलं बघा इथं भक्त आणि नाम, त्यांनी काय सांगितलं बघा अगोदर, देव नामाशिवाय राहू शकत नाही. म्हणजे आता तुम्हाला म्हटलं असतं तुम्ही सगळेजण या, तुमचं नाव तुमच्याच घरी ठेवा, ते म्हणतील यांच्याकडे कधी जावा, कृष्णाबाई या ज्ञानेश्वरी घेऊन या, पण तुमचं नाव घरीच ठेवा. तुम्ही म्हणले असते मी आता इथंच राहतो, मी काही येत नाही तुम्हाला ज्ञानेश्वरी द्यायला. म्हणजे आपलं नाव आणि आपण किती एक आहे. मग देव नामाशिवाय राहू शकत नाही. जिथे देव असेल तिथं भक्त आणि नाम असतेच. देव आहे, कुठे आहे? देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहिजे. आपल्या हृदयामध्ये देव आहे, एक ईश्वराचं चैतन्य आहे, एनर्जी आहे, शक्ती आहे, त्याला संतांनी देव म्हटलेलं आहे. मग त्यांनी सांगितलं देव, नाम आणि भक्त वेगळं राहू शकत नाही. आता देहामध्ये चैतन्य आहे, देहामध्ये तुमचा माझा हलवणारा श्वास नाम आहे. तिसरी गोष्ट, अंतःकरण प्रेमयुक्त भावयुक्त होतं, त्याला भक्त म्हणतात. भाव तयार व्हायला पाहिजे, प्रेम तयार व्हायला पाहिजे देवाविषयी. देव नामाशिवाय राहू शकत नाही. देव भक्त आणि नाम कथा त्रिवेणी संगम. देव, नाम आणि भक्त, नाम घेणारा, नाम देणारा आणि नाम एकच आहे. देव भक्त आणि नाम, जिथे देव असेल तिथे भक्त आणि नाम असते. जिथे फक्त भक्त असतो तिथे नाम आणि देव असतो. आता तुम्ही भक्त आहे, नाम मिळालं, नाम आणि देव वेगळा नाही, म्हणजे नाम तुमच्याजवळ आहे का माझ्याजवळ आहे? दिलं ना आता तुमच्याजवळ आहे. तुम्ही लोकांनी फार सेवा केली, खरोखर जपाची सांगता करून तुम्ही राजाला लाजवील अशा रीतीने उत्सव साजरा केला. म्हणजे त्यांनी तो रामनामाचा उत्सव केला, खूप मोठा केला, त्याच्याबद्दल ते त्यांना म्हणतायत लोकांना. आता रामाजवळ अशी काही मागा, पुन्हा काही हवीशी वाटणार नाही. आपण जर काही अगदी शुल्लक मागितले तर तो हसेल आणि मग मी आता दाता असताना शुल्लक काय मागताल? त्याच्याजवळ देवा माझे समाधान निरंतर टिकू दे, तुझ्या नामाचे प्रेम दे. देवाकडे मागायचं, काय मागायचं देवाला?
मला नोकरी लागू दे, माझं लग्न होऊ दे, मला पोरगा होऊ दे, मला बंगला मिळू दे, मला गाडी मिळू दे, नाशिवंत. शाश्वत काहीतरी मागा, देवा तुझ्या नामाचं प्रेम दे आणि समाधान अखंड दे, हे मागावे. भगवंताला पूर्ण शरण जाऊन सांगा, भगवंता मी असा आहे आणि तुझा आहे, यात सुधारणा होणे माझ्या हाती नाही. रामा मी तुझे नाम मरणापर्यंत घेईन तरच जगेन. बघा आता हा महत्वाचा पॉईंट आहे. देवा मरेपर्यंत मी तुझं नामस्मरण करेन. मग जटायूला कळालं मरताना नाम घ्यायला पाहिजे, राम म्हणायला पाहिजे. जटायूला कळालं की मरताना आपण राम म्हटलं पाहिजे. जटायू दरीत पडला, रावणाने पंख तोडले. तुम्हाला रामाने शांत बस दिली, शाणी ना बस गुडगर. मग सांगितलं की सीता आकाशमार्गे चालवली, रावणाला त्याने अडवलं. अडवल्यानंतर रावणाने त्याचे पंख तोडले आणि दरीत पडला. दरीत पडलेला जटायू राम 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 मरणी जायाची आठवी तो त्याची गती ते पावे, म्हणून ही मातेची स्मरावे सदा तुहा. मरताना जी गोष्ट डोळ्यापुढे असेल माणूस त्या ठिकाणी जन्माला जाईल. मरताना देव आणि नाम एवढं लक्षात पाहिजे. रात्री झोपताना प्रभू मी तुझा आहे, हे सगळं तुझं आहे, जसं आहे तसं आहे. सकाळी उठला देवा मी तुझा आहे. छोटं छोटं चिंतन केलं, बारीक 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 सुख मिळेल. आपल्या आतमध्ये खूप मोठा आनंद आहे आत, आणि आतला आनंद बाहेरच्या नाशिवंत आनंदाने कधीच हाताशी येणार नाही. वस्तुसापेक्ष आनंद दुःख देतो आणि अखंड आनंद म्हटलेले आपल्या आतमध्ये तो मात्र आपल्याला आनंद देतो. स्त्रियांनी एकच करावे, पतीला देवासमान मानून ध्यान त्याचे व्हावे आणि मनाने देवाचे व्हावे. आता त्या गोपिका काय करायच्या, धुणं भांडी पाणी सगळी कामं भराभरा उरकायच्या, मालकाचं सगळं जिथल्या तिथं करायच्या आणि लगेच कृष्णाकडे निघायच्या. त्यांनी सांगितलं देहाने तुम्ही मालकाची सेवा करा, देहाने तुम्ही पतीचं होऊन राहा, पण मनाने मात्र तुम्ही देवाचं होऊन राहा, कारण आपल्या आतमध्ये देव आहे. आता भांडं वाजणारे एवढं तेवढं तक्रार हे ते होणारे, सकाळी वाजले तर संध्याकाळी रामकृष्ण आले झालं चहा प्या सोडून जाऊ दे, तर काय होईल, सुख होईल. तक्तक करू नका, भांडण करू नका. परत माणसाचा जन्म मिळाला नाही, मिळणार नाही. ज्यांचं लग्न झाले त्यांनी लक्षात ठेवायचं, येशाम भार्याम सप्तजन्मपर्यंत युगयुगांतरे कल्पकल्पांतरे सप्तजन्मपर्यंत इदम मम. तुम्हाला नाही माहिती, ह्या नवऱ्या लोकांनी शब्द दिलेला आहे, ही बायको कल्पा कल्पापर्यंत मी सांभाळीन, सात जन्म सांभाळीन आणि ही सोडून मी दुसरी करणार नाही. सात जन्म कल्पकल्प युग युग हे तुम्ही हातात पाणी घेऊन म्हणल्यात बामणाच्या पुढं
ध्यानात आहे काय?
त्यांच्या राहू नाही तर नाही राहू, तुमच्या आणून देते ना आता. आता ही दाम्पत्य गाठ आहे. मग आता देवाशी गाठ मारायची आहे. मनाने आतमध्ये ईश्वर आहे, तैसा हृदयामध्ये मी राम.
राम सर्व सुखाचा.
आपण आपल्या आतल्या रामाशी निगडीत राहायचं. आत्मा रामाशी निगडीत राहिले, बोलिले आत्मा रामे श्रीकृष्णे. माझा आत्मा राम आहे, माझा आत्मा कृष्ण आहे, प्रपंच त्याचा आहे. त्याचा प्रपंच आहे. आपण बरोबर आणलाय का? नाही. आपल्यावर येणार आहे का? नाही. मग जो येणार नाही, आणला नाही, तो माझा असेल का? त्याला माझं म्हणजे सगळ्यात गोड चूक आहे. सगळ्यात मोठं दुःख काय असेल? तुझ्याबरोबर येणार आहे का तो? कारण तू आणलेला नाही, काहीही आणलेलं नाही, काहीही येणार नाही. आणि हे मनाला रोज बजवायचंय, रात्री, संध्याकाळी, सकाळी. बेट्या अकेला आया है, अकेला जाना पडेगा, हे स्वतःला सांग, बाकी काही करू नको. मग इथे त्यांनी सांगितलंय, पत्नीने काय करावं? मालकाच्या मताने राहावं. गुरुने, शिष्याने काय करावं? गुरुच्या मताने राहावं. गड्याने काय करावं? मालकाच्या मताने राहावं. भक्ताने काय करावं? देवाच्या मताने राहावं. देवाचं मत काय आहे? देव, नाम आणि भक्त एक आहे. संतांचं मत काय आहे? तुमच्यामध्ये देव राहतो. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. किंवा काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. आपला आत्मदेव हा, त्याचे भजन करा. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा. आता आत्मा दिसत नाही, येत नाही, जात नाही, जळत नाही, कापत नाही. आणि इकडे तर ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. आता अखंड कसं काय करणार? अखंड करायचं असेल तर मग काय करावं लागेल? सद्गुरूकडनं ते अखंड नामस्मरण कसं करायचं समजून घ्यावं लागेल. आणि ते सांगतात, मी तुझे नाम मरणापर्यंत घेईन. स्त्रियांनी एकच करावे, पतीला देवाचं. तुम्हाला माहीत नाही, तुम्ही लग्न देवाबरोबर केलं. आमच्याकडं नव मान पोराचं लग्न ठरलं की त्याला नवरदेव म्हणतात, नंतर तो नवरा होतो. हाय का अशी पद्धत? म्हणतात का? कधी आपल्या टकोर येतील? देव झाल्याशिवाय नवरा नाही. आणि तसं झालं तर रामकृष्ण आहे. मनाने देवाचे व्हावे. प्रपंच परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा. कुठेही गुंतून राहू नये, कोणताही उपाधी तर सापडू नये. उपाधिरहित राहण्याचे साधन म्हणजे उपाधिरहित असलेले भगवंताचे नाम सतत घेणे. नाम घेतल्याने श्रद्धा दृढ होईल, नामाची गोडी लागेल. श्रद्धा दृढ व्हायला पाहिजे, नामाची गोडी लागायला पाहिजे. आणि नामाची गोडी जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आवडीने व्हावे हरिनाम घ्यायची. नामामध्ये आवड तयार झाली पाहिजे. आणि उप प्रपंच करायचा, त्याला काही धरायचं नाही, सोडायचं नाही. सांडी मांडी परते टाकी, वासुदेव नाम घोकी, मोक्ष येईल सुखी. नाम स्मरता आदरे, नामस्मरण आदराने प्रेमाने आवडीने करायचं. परम प्रपंच कसा करायचा? माणूस म्हणते चाडच नाही त्या पोराला किंवा पोरीला, म्हणते का नाही? मग परमार्थाला पण चाड पाहिजे. दया परमार्थाची चाड, त्याने सांडावे लिगाड, धरोनी भजनाची चाड, नित्य नेम आदरे.
तेणे सांडावे लिगाड.
नित्य नेमाने आदराने आवडीने करायला पाहिजे. आणि म्हणून सांगतात ते, पाणी गोठल्यावर बर्फ होतो, त्याप्रमाणे नाम घेतल्याने श्रद्धा घट्ट होते. पाणी भरून आपण याच्यामध्ये ठेवलं वाटीवर, फ्रीजमध्ये बर्फ तयार होतो का नाही? तसं नाम पण घट्ट व्हायला पाहिजे ना आतमध्ये. आपलं नाव घेऊन कोणी शिवी दिल्यावर राग येतो, किती घट्ट आहे नाम आपलं. मला असं म्हणले, मला असं म्हणले, मला असं म्हणले, मला म्हणजे कोणाला? देहाला. किती नाव घट्ट आहे आपलं. नाम घेतल्याने श्रद्धा घट्ट होते. श्रद्धेमुळे देवाला तुम्हाला भेटावे लागेल. तुम्ही अखंड नाम घेत राहा, देव तुम्हाला खात्रीने भेटेल याबद्दल शंका बाळगू नका. तुम्ही काय करा, सतत नामस्मरण करा. रात्री झोपताना घेतलं, लिंक लावून दिली की सकाळपर्यंत चालते. सकाळी जा मध्ये जागा आली, श्वासावर लक्ष ठेवा. सकाळी उठलं थोडा वेळ चिंतन करावं, मग आपलं आतरून सोडावं. संध्याकाळी एखादं काहीतरी इथं टाकायचं बसायला आणि करायचं नामस्मरण. मग नामस्मरण केलं की सकाळी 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 रात्री झोप झालेली असते, सकाळी मन प्रसन्न असते. आणि मग मन प्रसन्न असलं, झोप झालेली असते की जीवाला समाधान वाटते नामस्मरण केल्यानंतर. परमार्थ व्यवहार याची उत्तम सांगड घालावी. परमार्थाबद्दल शंका घेऊ नयेत. आजच्या दिवसात तोपासून आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाक मारतो तितक्या आपलेपणाने देवाला हाक मारा. आपण आपलेपणाने हाक किती मारतो देवाला? मुलासारखी मारतो का? मारतो का मुलासारखी हाक? मुलासारखा जीव लावतो का? नाही लावतो. मग ते होतात मुलाला जसं तुम्ही प्रेम लावतात तसं देवाला प्रेम लावा. आता कसं लावायचं? मी आज नाम घेतलं नाही, मी आज ध्यानात बसलो नाही, मला आज नामामध्ये आनंद मिळाला नाही, मला आज प्रेम मिळालं नाही, याला दोन तीन तास घेतलंच नाही, काय होईल? तुम्हाला कसं तरी होईल. त्याचं प्रेम आहे म्हणून ना. मग तसं आपण जर दोन तीन तास नाम घेतलं नाही तर मग वाईट वाटलं पाहिजे आपल्याला, हे लक्षात ठेवा.
आतापर्यंत जितक्या आवडीने भगवंताचे नाम घेतले तितक्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त आवडीने निष्ठेने नामस्मरण करा. अंतकाळी अगदी सगळ्यात शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. आता आपली पार जायची वेळ आली तर आपलं लक्ष फक्त आपल्या श्वासावर पाहिजे. खोलीले वळण इंद्रिया सकळा भावतो निराळा नाही दुजा. डोळ्याचं काम काय आहे? डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. हे काय आहे? माणसं नसून ईश्वराचं चैतन्य आहे. हे माणसं नसून ईश्वराचं चैतन्य आहे. एका जनार्दनी एकपणे चैतन्याची शोभा.
शोभत असे.
सार काय आहे, आसार काय आहे? जे काही काम असेल मालकाला सांगायचं, नाही तर माझ्यासारखं आला तुमच्याकडे काहीतरी नेला, हे आणावं ते आणावं, जमायचं नाही. शंभर वेळा सांगितलं मालक एकदा तरी आणून देईन, पण समोरचा मालक काम करणार नाही. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. नाम इतके खोल गेले पाहिजे प्राणाबरोबर ते बाहेर पडावे आणि नाम जो घेतो त्याला देहाच्या सुखादुःखाची जाणीव राहणार नाही. काय सांगितले? होय, काय सांगितलं?
जो नाम घेईल त्याला देहाच्या सुखादुःखाची जाणीवच राहणार नाही.
नाम इतके खोल गेले पाहिजे, नाम इतकं खोल गेलं पाहिजे प्राणाबरोबर ते बाहेर पडावे. प्राण स्थिर व्हायला पाहिजे ना, प्राणाबरोबर ते बाहेर पडावे. असे नाम घेतो त्याच्या देहाला सुखादुःखाची जाणीव राहत नाही, आनंदात राहील. मला खात्री आहे राम त्याचे कल्याण करील, देव तुमचं कल्याण खात्रीने करील म्हणून सांगितलेलं आहे. नामात शेवटचा श्वास जाण्याकरता आतापासून सतत नामात राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला घर बांधायचं तर आधी जागा घ्यावी लागेल, जागेला पैसे साठवावे लागतील. मग आता जागा घेतली, मग आता घर बांधायचं पैसे साठवावे लागतील, मग घर बांधलं. आता घर बांधलं तर घर कशासाठी बांधलंय? शरीराला अन्न, वस्त्र आणि निवारा तीन गोष्टीची गरज आहे. हे निवारा शरीरासाठी झालं, चार पैसे सांभाळण्यासाठी आणि वस्त्र अंग घा झाकण्यासाठी, तीन गोष्टींची गरज आहे. नामाच्या चिंतनात राहण्याचा प्रयत्न करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. अरे सगळं याला जरा.